हिंदू धर्मात जातीचा उगम व्यवसायातून झाला: अजय सिंह सेंगर. जात म्हणजे श्रम विभाजन. देशाच्या संविधानानं जात बदलता येत नाही अशी व्यवस्था निर्माण केलेली आहे. ती अयोग्य म्हणजे हिंदू धर्माच्या तत्वांच्या आणि धार्मिक कृती आणि परंपरा नियमांच्या विरुद्ध आहे. हिंदू धर्मामध्ये वर्ण व जात या परिवर्तनीय आहेत असं मत महाराष्ट्र करणी सेना प्रमुख अजय सिंह सेंगर यांनी व्यक्त केले असून त्यांनी प्रधानमंत्री व संसदेच्या सर्व खासदारांना पत्र पाठवून घटनादुरुस्ती करण्याची विनंती केली आहे. पुढे ते म्हणतात की हिंदू धर्मात जातीचा उगम व्यवसायातून झाला होता आणि तो जन्मांवर अवलंबून नव्हता. जातीचा एकमेव निकष म्हणजे जन्म हा खूप नंतरचा विकास आहे आणि व्यवसाय वंशपरंपरागत झाल्यावर जात कठोर आणि वंशपरंपरागत बनली. जात म्हणजे श्रम विभाजन हे दुसरे तिसरे काही नव्हते. हिंदू धर्मात जात जन्मावर नव्हे तर कृतीवर अवलंबून होती. या मताचं समर्थन करण्यासाठी भागवत गीतेच्या चौथ्या प्रवचनात असं म्हटलंय, चार जाती त्यांच्या कल आणि कृतीनुसार मी निर्माण केले आहेत. जर मी कृतीरहित आणि अक्षय असलो तरी मला या जातींचा कर्ता म्हणून ओळखा. छांदोग्य उपनिषदात सत्यकामाची एक मनोरंजक घटना आहे, ज्याला ब्राह्मणाच्या पदावर नेण्यात आलं कारण त्यानं सत्य सांगितलं होतं. अशा प्रकारे त्याच्या जन्मानं नव्हे तर त्याच्या चारित्र्यानं त्याची जात ठरवली. हिंदूमध्ये अनेकांनी त्यांच्या चांगल्या गुणांनी स्वतःला ब्राह्मणांच्या पदावर नेलं आहे आणि असंच एक उदाहरण म्हणजे ऋषी मातंग यांचं आहे, ज्यांना मातंग ऋषी म्हणूनही ओळखले जाते. ते रामायण आणि महाभारत या दोन्हीही ग्रंथांमध्ये आढळतात. ते एक महान तपस्वी आणि योगी होते. रामायणात ते शबरीचे गुरु होते आणि त्यांचे ऋष्यमूक पर्वताजवळ आश्रम होता. त्यांनी कठोर तपश्चर्या करून ब्राह्मणत्व प्राप्त केले असं सांगितलं जाते. विश्वामित्र क्षत्रिय होते आणि ते ब्राह्मण बनले. हिंदू धर्म एका टप्प्यावर स्थिर झाला असेल, परंतु त्यांचा आधुनिक इतिहास दर्शवतो की ते आता असं नाही आणि हिंदू धर्मात जात जन्मावर अवलंबून नाही तर कृतींवर अवलंबून आहे असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. कर्माचा संपूर्ण सिद्धांत जात जन्मावर अवलंबून असल्याच्या दाव्याला नष्ट करणारा आहे असं सेंगर म्हणतात.